एका नवीन मोहिमेच्या शोधासाठी आपली स्वारी तयार झाली होती आणि ही स्वारी आपली जोगेश्वरी स्टेशनला पोहोचली आणि 2 मिनिटाच्या वेळेनंतर आपली मुंबईची जीवनवाहिनी नेहमीप्रमाणे आलीच. जीवनवाहिनी आल्यानंतर जो आनंद होतो तो फक्त तिथे प्रवास करणाऱ्या व्यक्तीलाच माहीत असतो. तर तो आनंद अनुभवला आणि बसायला जागा भेटेल का नाही या विचारात थांबलो. इथे ट्रेनमध्ये चढण्याची पण घाई असते आणि उतरण्याची पण घाई असते. रात्रीची वेळ असल्यामुळं गर्दी थोडी कमीच होती. फायनली आपल्याला जागा भेटलीच, पण बसण्याची इच्छा नव्हती. आणि हा स्वयंचलित जिना जेव्हा आपल्याला घेऊन जातो ना वरती, तेव्हा खूप आनंद वाटतो. आणि आपल्याला यानंतर मेट्रोची गरज होती थोडी, कारण मेट्रो आपला 40 मिनटं वेळ वाचवणार होती ह्या मोहिमेसाठी. अंधेरी मेट्रो स्टेशनला आपण पोहोचलो आणि आपले नेहमीप्रमाणाचे तिकीट काढून घेतले आणि यानंतरची मोहीम आपल्याला पुढल्या व्हिडिओमध्ये सांगेल. तोपर्यंत बाय.